संगमनेर शहरातील बसस्थानक परिसरात ट्रक आणि दुचाकीच्या अपघाताची घटना ताजी असतानाच आणखी एका अपघाताची धडकी भरवणारी घटना घडली. आज रात्री 8:30 वाजेच्या सुमारास प्रवरा नदी पुलावर भरधाव वेगात असलेल्या एका चारचाकी वाहन चालकाचे अचानक नियंत्रण सुटल्याने कार थेट दुभाजकावर जाऊन आदळली. सुदैवाने या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, मात्र कारचे काही प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघातानंतर काही काळ वाहतुकीची कोंडीही निर्माण झाली होती. नाशिक पुणे महामार्गावर नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असल्यामुळे या घटनेने वाहन चालकामध्ये एकच धाकधूक पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पुढाकार घेत कार रस्त्याच्या बाजूला करण्यात मदत केली, तसेच वाहतूक देखील सुरळीत केली. रात्रीच्या वेळी वाहन धीम्या गतीने चालवावे असे आवाहन वारंवार रस्ते वाहतूक विभागाकडून केलं जातं, मात्र याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या मोठ्या महामार्गावर वेग नियंत्रण फलक असायला हवेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, संगमनेर.